Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्री म्हटलं की आपल्याला सर्वात जास्त उत्सुकता असते ती म्हणजे नऊ दिवस नऊ रंगाचे ड्रेस आणि वेगवेगळी ज्वेलरी घालायची. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीच्या वेगवेगळ्या आउटफिट्सवरती, मग ते साडी असू दे, लेहंगा किंवा ड्रेस असू दे, इंडो वेस्टर्न आउटफिट्स असू देत, त्यावरती तुम्ही कोणती एक ज्वेलरी घालू शकता जी सगळ्यांवरती सूट होऊन जाईल आणि सगळ्यात जास्त शोभून दिसेल. तर ही आहे ऑक्सिडाइज ज्वेलरी. यामध्ये मी खास करून नेकलेसेसचे डिझाईन्स दाखवलेले आहेत जे तुम्ही सगळ्या आउटफिटवरती मॅच करून घालू शकता. यामध्ये कलर सुद्धा येतात, त्यामुळे मॅच करायला काही हरकत नाहीये. गरबा असो, दांडिया असो किंवा देवीचं दर्शन असो, योग्य नेकलेस निवडला तर तुमचा लुक अजूनच उठून दिसेल. नवरात्रीत बहुतेक मुली घागरा, चोली किंवा लेहंगा घालतात. या ड्रेसवर जर तुम्ही मोठा ऑक्सिडाइज चोकर नेकलेस घातला तर तुमचा पारंपरिक आणि रॉयल लुक एकदम उठून दिसतो. त्यासोबत जुळणारे मोठे झुमके घातले तर गरब्याच्या डान्समध्ये सगळ्यांचे डोळे तुमच्याकडेच जातील. ज्यांना थोडं सोपं आणि कम्फर्टेबल ड्रेसिंग करायचं आहे त्या मुली कुर्ती आणि प्लाझो घालतात. या लुकवर लांब ऑक्सिडाइज पेंडंट नेकलेस खूप सुंदर दिसतो. त्याने तुम्हाला एकदम इंडो फ्युजन लुक मिळतो आणि हलका मेकअप केला तर ही स्टाईल कॉलेज गर्लसाठी एकदम परफेक्ट ठरते. फोटोमध्ये आहे त्याप्रमाणे तुम्ही साडीवरती देखील असे मोठे लॉंग ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता आणि खूप अफोर्डेबल या ज्वेलरीज असतात, त्यामुळे तुम्ही एक साथ खूप ज्वेलरी सुद्धा परचेस कराल. महाराष्ट्रीयन मुली बायका नवरात्रीत खास नऊवारी किंवा सिल्क साडी घालतात. तर या आउटफिट्सवरती जर तुम्ही जाडसर लेअर ऑक्सिडाइज हार घातला तर तो पारंपरिक दागिन्यांचा एक वेगळा पर्याय ठरतो. यासोबत नथ किंवा झुमके घातले तर देवी समोर उभ्या राहिल्यानंतर तुमचा लुक एकदम दिव्य दिसेल. आजकाल बऱ्याच मुलींना थोडा हटके आणि मॉडर्न लुक हवा असतो. जर तुम्ही जीन्स की आणि क्रॉप टॉपला कलरफुल दुपट्टा मॅच करून घातला तर त्यावर छोटा ऑक्सिडाइज चोकर नेकलेस एकदम भारी दिसतो. हा लुक तुमच्या फोटोसाठी, सोशल मीडियावर रीलसाठी एकदम परफेक्ट आहे. नवरात्री प्रत्येक दिवशी एक वेगळा रंग असतो, तर पांढऱ्या रंगावरती ऑक्सिडाइज ज्वेलरी एकदम उठून दिसते. लाल ड्रेसवरती सिल्वरी टोनचे नेकलेस परफेक्ट दिसतात. हिरवा, पिवळा, नारंगी, निळा असे कलर असतील तर थोडे जाडसर पॅटर्नचे हार शोभून दिसतात. रंग आणि नेकलेस यांचं कॉम्बिनेशन साधलं की लुक एकदम परफेक्ट दिसतो. जर तुम्ही हलका मेकअप केला म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरी जास्त उठून दिसते. दांडिया गरबा करताना हलका नेकलेस निवडा, नाही तर नाचताना त्याचा त्रास होतो. जर तुम्ही देवा देवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार असाल तर त्यासाठी तुम्ही असे स्टेटमेंट नेकलेसेस वेअर करू शकता. कानातले, अंगठ्या आणि बांगड्या मॅच केल्या की संपूर्ण सेट अजून उठून दिसतो.
हा व्हिडिओ आपण खास नेकलेसवरती बनवलेला आहे. तर तुम्ही चोकर बघू शकता, त्यामध्ये मल्टीलेअर ऑक्सिडाइज नेकलेसेस आहेत, कॉईन ऑक्सिडाइज हार आहेत, कलरफुल बीड्ससह ऑक्सिडाइज नेकलेस आहेत. टेसलने डिझाईन्स केलेले जे नेकलेस आहेत ते खूप छान दिसतात, सुंदर दिसतात. तसेच बॉडी चेन कॉम्बिनेशन आहेत. ऑक्सिडाइज ज्वेलरीसोबत ऑक्सिडाइज कमरपट्टा पण खूप ट्रेंडी दिसतो. रंगानुसार नेकलेस मिक्स अँड मॅच करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही लाल ड्रेस घातला असाल तर त्यावरती ग्रीन बीड्स असलेला नेकलेस ट्राय करून बघा. तर या होत्या काही हटके ऑक्सिडाइज नेकलेस आयडियाज. तुम्हाला यापैकी कोणता लुक ट्राय करायला आवडेल हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then, take care, bye.